अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. संत जनाबाईच्या पालखीचे परळीत स्वागत. गंगाखेड येथून संत जनाबाई पालखी सोहळ्याला भाविकांच्या जयघोषात प्रारंभ झाला. 11 दिवसांचा प्रवास करत पालखी 3 जुलैला पंढरपूरला पोहोचणार आहे. गंगाखेड संत जनाबाई यांच्या पालखीचे जन्मस्थान असलेल्या गंगाखेडमधून सोमवारी 23 जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. मंगळवारी 24 जून रोजी परळीत संत जनाबाई यांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने येथील संत जनाबाई संस्थानची पालखी सोमवारी 23 जून रोजी श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झालं. संत जनाबाईंचा पालखी प्रस्थान सोहळा दरवर्षी अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडतो. नारीशक्ती, शक्ती आणि वारकरी संप्रदायांच्या महान परंपरेचं प्रतीक असणारा हा प्रस्थान सोहळा गंगाखेडवासियांसाठी अभिमानाचा आणि भक्तिपूर्ण पर्वणी ठरला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत जनाबाईंच्या पालखी सोहळ्याचं परळीत स्वागत करण्यात आलं. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी औषध द्यायला आयुर्वेदिक औषध आहे. पिढ्यानपिढी आमचा आजोबा पंजोबापासून धंदा आयुर्वेदिकचा आहे. तेव्हा माझं नाव दगडू बापू फाले, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, राहणार मासुर्लीपैकी बाजारी धनगरवाडा.
तुमचं नाव काय? हं, हं.
हे पिढ्यानपिढी आजोबापासून पंजोबापासून आमचा औषधाचा व्यवसाय. ते आजचा औषधाचा नाही आहे. गुडघ्यावर देतोय, कमरेवर देतोय, पित्तावर देतोय, मूळव्याधावर देतोय, मूतखड्यावर देतोय, शुगरवर देतोय, गजकरणावर देतोय, नायट्यावर देतोय, सांदवाईवर देतोय, मणक्याला गॅप पडलेला असेल, शिरा दबलेल्या असतील, कमजोर, त्याच्यावरती आम्ही सगळं औषध हे सगळं आयुर्वेदिक देतोय.
बसा बसा, बसून बोला.
तेव्हा आज साहेब हे सगळं औषध कॅन्सर सकट औषध माझ्याकडे आहे. तेव्हा आयुर्वेदिक औषध आहे हे पिढ्यानपिढ्या आमच्या आज्या पंजोबापासून 2 ते 3 दिवसात याचा फरक पडतोय. कमीत कमी 15 दिवस किंवा महिनाभर औषध खायला लागतंय. कमीत कमी कमी पैशात औषध मिळेल असं हे आयुर्वेदिक औषध. प्रत्येक जणांना लाभ या औषधाचा घ्यावा. हे असा हे धनगर मामाचं औषध आहे, आयुर्वेदिक जंगलातला आहे. किंवा हे झाड जडीबुटी सगळी औषध आहे. किंवा हे झाड पाल्याचं वनस्पतीपासून औषध तयार केलेलं आहे. हे औषध असं आहे बघा, हे मूतखड्याचं हे मुतखड्या साहेब औषध आहे, हे मुतखड्याचं एक आहे, हे पित्ताचं एक आहे, हे शुगरवरचं एक आहे, हे सांधवायूवरचं आहे, हे संधिवाताचं आहे, हे साहेब कॅन्सरवर येते, हे शिरा गॅप बी पडलेला असल्या याची होते, अशी गठरी असतात, अशी आम्ही पावडर तयार साहेब करतोय.
पावडर आहे काय?
पावडर आहे, पावडर तयार करतोय.
हं, हं, हं. हं.
आणि ह्या बाकी सगळ्या मुळ्या असतात, ह्या अशा मुळ्या आहेत आयुर्वेदिक जंगलातल्या या सगळ्या अशा मुळ्या असतात बघा. ह्या मुळ्यांचा आम्ही सगळ्या उपयोग करतोय किंवा हे पावडर आम्ही तयार करतोय.
हं, हं, हं.
आणि मग ती 21 दिवसाची 1 महिन्याचं औषध आम्ही खायला माणसासनी देतोय.
हं.
सकाळी अनुशीपोटी औषध खाल्लं की हे 2-3 दिवसात हळूहळू हळूहळू त्याचा इफेक्ट होत जातोय. जे असणारा आजार असणारा तो पूर्ण कमी होऊ शकतो.
हं. हं.
किंवा गॅसेचा त्रास असेल हे पूर्ण सगळा क्लिअर करतोय.
हं.
पित्ताचा त्रास असेल कमी करू शकतोय. असे हे धंदा आमचा पिढ्यानपिढ्या आजा पंजोबापासून आम्ही हे आयुर्वेदिक औषध तयार करतोय.
हं. हं. मग हे औषधे विकायसाठी तुम्ही गावोगाव फिरताय काय कसं काय?
औषधी विकासाठी गावोगाव फिरतोय, प्रत्येक तालुक्यात आम्ही जातोय, प्रत्येक गावोगाव फिरून खेड्यापाड्यातनं आम्ही औषध विकतोय.
हं. हं.
मग हे जे औषध आहे त्या औषधापासून प्रत्येक जणाला ज्याचा त्यांनी प्रत्येक जणांना लाभ घ्यावा आणि हे व्हिडिओ बघून जिथले तिथं आपले औषध घ्यावे आणि आमच्याबद्दल यावे.
हं. हं. मग तुमचा फोन नंबर वगैरे कसं काय?
आहे की 70 83 0 36 9 82, 70 83 0 36 9 82.
हां. परत एकदा सांगा. राहायला कुठं?
राहायला माझं गाव राधानगरी तालुका, गाव माझं मास्तुर्ली, मास्तुर्लीपैकी बाजारी धनगरवाडा, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येतोय धनगरवाडा.
हं. हं, हं. हं, हं. म्हणजे त्या औषध खाल्ल्यानंतर त्याचा साईड इफेक्ट काय काय दुष्परिणाम?
त्याला साईड इफेक्ट वनस्पतीचा काही साहेब होत नाही.
हं, हं, हं.
त्याला आयुर्वेदिक औषध आहे, त्याला साईड इफेक्ट जरी कुठेही गेला तरी तुम्हाला काही त्रास काडे कसपाटभर होणार नाही.
हं. औषध देत असताना तुम्ही बाकीची माहिती सगळी देताय?
सगळी सांगतोय पहिल्यांदा.
हं, हं.
किंवा हे कसल्या शुगरचं असेल तर एक गोळी अगोदर 1-2 दिवसानं 3 दिवसानं असं औषध खायचं आहे. गोळी 1-2 दिवसांनी नंतर बंद करायची, काय एका पेटात गोळी बंद करायची नाही. हे कसं आयुर्वेदिक औषध असं गुण देते, हळूहळू गुण देते ते, असं ते इफेक्ट करीत नेते.
हं. हं, हं. आत्तापर्यंत जिल्ह्यात किती लोकांना औषध दिलं असेल तुम्ही?
तरी हजारभर लोकांना औषध दिलं असेल.
किती वर्ष करताय?
ते आता मी औषध विकतोय त्याला कमीत कमी 18 वर्षे झाली.
हां, हां, हां.
आणि पूर्वा आमचा वडील इकिदं, आमचा वडील चुलता इकिदा, आमचा आजोबा इकिदा, असं हे पिढ्यानपिढी चालू आहे.
हं, हं. हं.
आता ही तिसरी चौथी पिढी आहे आमचा औषध विकायची.
ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.